नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. सदर योजनेच्या लाभार्थी नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात झाली असून लाभार्थी महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली. या योजनेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल झाल्याचे सांगितले. त्यात सात बदल करण्यात आले आहेत. पाहूया कोणते बदल करण्यात आले आहे. एक, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मुदतीत बदल करण्यात येऊन ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजेच लाभार्थी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करू शकतात. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा रुपये दीड हजार आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसिल आवश्यक असल्याचे सम नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसिल उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. तसेच लाभार्थी महिलांना एकवीस ते साठ वर्ष वयोगटाची अट होती, त्यात बदल करण्यात येऊन आता एकवीस ते पासष्ट वर्षपर्यंत करण्यात आली आहे. म्हणजेच एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या पात्र महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसेच लाभार्थीकडे अडीच लाखपर्यंत उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोर्टल मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येईल. तसेच अंगणवाडी केंद्रातही हे अर्ज उपलब्ध करण्यात आले आहेत. लाभार्थी स्वतः आधार कार्डसह आवश्यक त्या कागदपत्रासह हजर राहणे गरजेचे आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांची अनेक प्रकारे फसवणूक होऊ शकते. ही बाब लक्षात घेऊन मुख्यमंत्री यांनी एक महत्त्वाची घोषणा केली. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. आवश्यक प्रमाणपत्रे देणे, फॉर्म भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. तसेच या योजनेसंदर्भातील कागदपत्रे उपलब्ध करून देणे किंवा फॉर्म भरून देण्याचे निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाही. एखाद्या कार्यालयात असा प्रकार निदर्शनास आल्यास संबंधित कार्यालय प्रमुखावर तसेच दलालांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.